नमस्कार. पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी हरित क्रांतीचे प्रणेते तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. त्या ऐतिहासिक दिनाचे औचित्य साधत आज सकाळी दहा वाजता नांदेड येथे वसंतराव नाईक साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ गौरव दिन साजरा करण्यात आला. या अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन साप्ताहिक banjara pukarचे संपादक अवी चव्हाण यांनी केले होते. या कार्यक्रमात नांदेड शहरातील बंजारा कर्मचारी बांधव, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी वसंतराव नाईक साहेबांच्या कार्याला उजाळा देत त्यांच्या सामाजिक, राजकीय व कृषी क्षेत्रातील योगदानाचा गौरव करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून समाजासाठी त्यांचे कार्य प्रेरणादायी असल्याचे मत व्यक्त केले.